माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, पूर आणि सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीबाबत शासनाने जाहीर केलेले अनुदान अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याने बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकरी संतप्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समस्त मराठा कुणबी व मदतीपासून वंचित राहिलेले शेतकरी यांच्या वतीने दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शीटाकळी तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात येणार आहे. या संदर्भात दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले आहे. प्राप्त निवेदनानुसार शेतकऱ्यांना अद्याप आर्थिक मदत मिळाली नसल्याने त्यांच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई होऊ शकलेली नाही. दरम्यान प्रशासनाकडून कळवण्यात आले आहे की ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्रामविकास अधिकारी यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या याद्या अनुदान वितरण प्रणाली संकेतस्थळावर अपलोड करण्यात आल्या आहेत.
सकल मराठा मनोजदादा जरांगे यांच्या आदेशानुसार बार्शी टाकळी तालुका येथे दहा तारखेपासून धरणे आंदोलन, त्याच्यानंतर काळी दिवाळी आणि सव्वीस सत्तावीस सप्टेंबर महिन्यातला अतिवृष्टी, ढगफुटी, भयानक अतिवृष्टी असा पाऊस झाला.
शासन स्तरावर अनुदान मंजूर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम जमा केली जात आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तहसील कार्यालयाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू असल्याने साखळी उपोषणापासून परावृत्त व्हावे.
सर्व शेतकऱ्यांच्या शेतातलं महाल पूर्ण वाहून गेला.
प्रतिनिधी आशिष वानखडे.
पुरे बांध नाले एकत्र भयानक अतिवृष्टी असा पाऊस झाला. सर्व शेतकऱ्यांच्या शेतातलं महाल पूर्ण वाहून गेला. पुरे बांध नाले हे एकत्र झाले होते. तेव्हापासून शेतकऱ्यांच्या हाती काही नाही सापडलं. त्यासाठी आम्ही दहा तारखेला धरणे आंदोलन केले होते. त्या दिवशीचा आम्हाला रात्रीचा जी आर दिला शासनाकडून किंवा अतिवृष्टी हा मध्ये तुमचा तालुका बसण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर दिवाळी लोक आम्हाला आश्वासन दिलं होतं की गोड दिवाळी तुमची करायची आहे सर्व शेतकऱ्यांची, बळीराजाची. तरीही या सरकारनी, या शासनाने, या प्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारे दिवाळीच्या दिवशीच आम्हाला फक्त त्यांनी पाच हजार लोकांना मॅसेज सोडले होते. तेही आम्ही काळी दिवाळी आमदाराच्या घरी केली होती, म्हणून त्यांनी आम्हाला त्या दिवशी तीन वाजता सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाच हजार लोकांनाच टाकले होते. बत्तीस हजार लोक असे बसलेले होते लाभार्थी. आणि त्याच्यानंतर आतापर्यंत त्यांनी मला वाटते अंदाजे दहा ते पंधरा हजार लोकांना दिले असतील. आणि आज आम्ही इथं तीन तारखेपासून त्यांना इशारा दिला होता, सर्व शेतकरी बळीराजा हे तालुक्यातील आमरण म्हणजे जोपर्यंत यांची मदत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही साखळी उपोषण सुरू ठेवणार ठेवणार आहोत, अशी आम्ही या शासनाला विनंती करतो. तरी या शासनाने आमची ताबडतोब दखल घेण्याची कृपा करावी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
जय जवान.